तर आम्ही आलो आहोत मॅडमच्या इथे घरी. पिल्लू, मम्मी, मी, परी हे आता स्नेहा यायला लागली. स्नेहा अजून हॉस्पिटलमधून यायची आहे. तर मॅडम आवरत आहेत आणि आणि दीदी पण आली आमची. दीदी पण दाखवेन तुम्हाला. चला फराळ खाऊन घेऊया. खा मम्मी एक घास.
सेम आता गेला.
खा परी.
अरे बाळ पण कसं झोपलंय?
फक्त हे बघ पंखा छान ठेवलायस?
बाळ कसं
सरकव तिकडे लांब सरकव, आत सरकव, आत सरकव.
अरे नाही
सरकव की कशाला ते
बंद कर बाळा.
गेले गेले विशू विशू डोक्यात गेले विशू.
आज सरकून ठेव. तिच्या तिचा मूड सगळा स्पॉईल झाला ते दिसल्यामुळं. किती छान मिक्स हे झाली.
परी काय मग परीक्षा?
आगमन झाले ह्यांचा पण.
आता आहे ना?
कुठे आहे आई?
आई कुठं आहे? काकी म्हणली आज.
तिची आई पण
ऑप्शन दोन आहेत ना, दोन ऑप्शन असल्यामुळं. आधू की त्या बघ की का हा.
हा, खेळा खेळा. शपथ. हा, अजून खेळा.
आदू खेळते.
आणि दादा कुठे आहे? दादा दादा कोणाचा?
नाही बरं आता चहा.
आणि काका कोणाचे?
नाही उकळलं नाही.
आणि आई कोणाची?
काका हो.
आणि हे पिल्लू कोणाचं?
हे पिल्लू मम्मीच म्हणे.
पिल्लूच्या मम्मीचं.
अजून काय खाल्लं खालचं?
मम्मीचं नाही, फक्त म्हणली पिल्लूच्या मम्मी.
आणि ही आई कोणाची म्हणते? गौरीची.
माझी आई आहे.
ऐक एवढं बोलत्या ना, बापरे.
पिल्लू ए आई माझी आहे, गौरीची नाही आहे. माझी आई आहे ती. नाही, माझी आहे. मग तू कशी म्हणते गौरीची आई आहे? माझी आई म्हणायचं ना.
गौरीची आई मी.
हा, असं नाही म्हणायचं, माझी आई म्हणायचं.
कोणीतरी बोलल्याला ऐकलंय तिनं ही गौरीची आई आहे म्हणून.
खाली बोलले असतील ना.
हा हा.
गेलं पाल घेऊन गेला.
आणि सगळं सगळं पप्पा आदूची पप्पा ही कोणाची तर आदूची गौरीची नाही.
पाल घेऊन गेला. आदू कोणाचं बाळ आहे?
आदू कोणाच आहे? आद्या कोणाची?
आद्या कोणाची आहे? पाल गेली, पाल गेली आज.
पाल गेली हो.
त्याच्यात बसल्या.
त्यात बसल्या, पाल गेली घेऊन.
ते पाहिजे.
मग आदू कोणाची आहे?
आदूचीच होय.
आदू कोणाची, मम्माची का पप्पांची?
काय झालं, खोली मिळाली का?
आदू परी कोणाची आहे?
खोली मिळाली का?
ब- अजून बघितलंच नाही.
अय आदू, आदू परी कोणाची?
ते बघितलं का?
नाही बघितलं.
आदूची आहे.
परी आदू.
परीची.
आदू परीची, परी आदूची. आणि मम्मी पप्पा कुणाचे?
तू
ती आईची आहे. बाकी कोण पण कुणाचा असू दे, ती आईची आहे.
जाताना बघू की. हे असतंय चालू.
कसली?
दीदी
पडशील आद्या. पाल घेऊन गेली. समजूतदार पण आहे ती तशी.
छान आहे बाळ.
कोणाचं आहे ग ते? हा?
तिला लक्षात आहे तिला अजून.
आता माझ्याकडे कशाला यायलीस?
तुला नको त्रास द्यायला.
तिला लय दमवत्या शाळे ह्याच्यातनं हॉस्पिटल मधनं आलं ना.
क्लिप पायाला लागेल बाजूला काढ.
हॉर्स.
शपथ हॉर्स आहे तो घोडा.
घोडा म्हणू नको, हॉर्स म्हण.
घोडा म्हणू नको, हॉर्स म्हण. माझं नाही येते का?
हे काकांचा आहे, काकांना घालते.
काकांना घाल. तुझे तुझे.
गाडीला काय झालं रे?
मॅडमनी चहा पण आणलेला आहे आणि इथं पिडायचं काम चालू आहे.
नाही घेणार थोडासा.
सगळ्यात थोडं.
होय, तर आम्हाला दुखायचं नाही, छान आहे म्हणे.
प्रशासकीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आपण थांबवायचं.
पोरांना करण्याचं सात बारा वय.
परी चहा घेतेस?
ऐकू दुखतंय.
परी चहा घेते तुमचा.
छान आहे, तुला लावून घे, तुझ्या पप्पाला लावून जा.
नाही, तुला हवंय का?
पप्पाला, हिच्या पप्पाला लावायचं नाही, पण आम्हाला लावायचं.
मग पप्पाला लावायचं.
लावायचं नाही.
पप्पाला त्रास होईल ना.
ऐकू दुखतंय.
आई.
तिला त्रास झाला तरी चालतोय.
दुखतंय नाही, छान आहे.
छान आहे. जा पप्पाच्या बोटाला लाव जा, जा तिथं पायाच्या बोटाला लाव जा, जा पप्पाच्या.
तिला एवढं दुखत नसेल तर किती जाम आहे तो मला.
काय माहिती पण ती लहानपणापासून
जा तिथं
आधीपासून करते खरं.
किती लहान होती तेव्हा तिला म्हणजे- म्हणजे सहन सुद्धा होण्याची क्षमता नव्हती तेव्हापासून तिची अडकवती.
एकदा बोट अडकून घेतलेला माहित आहे ना. लावत्या.
जा लाव जा, जा.
तिचा खेळच ती होता पहिले.
चिमटाचा बॉक्स.
आता पण आहे. आता नवीन खेळ आहे, चिमट्याच्या डब्यावर बसती आणि चेपवती पूर्ण डबा. तो चेपत का नाही म्हणून अजून चेपवत्या.
तू कर.
आता एवढं
हे कसं आहे, आम्ही आलो आहोत घरी. कसं वाटलास?
काय?
कसं वाटलास म्हणलं?
कशाच?
फिरून.
फिरून काय, काकांच्याच गेला आणि आलोय.
तेवढं तरी ना.
आता आलो आहोत आम्ही. आता थोडं थोडं सगळं शिल्लक आहे. आता जेवण बनवते.
थोडं थोडं सगळं शिल्लक आहे. थोडं आणि हे थोडं थोडं थोडं.
आता जेवण बनवते.
दिवा लावू काय ग?
काय हे खाल्लंस ना तू पण?
हो, अंड. शी आईचा हात दो.
Favourite favourite favourite.
उद्याला
बघ कशी कराय.
आज माझ्या अंगामध्ये कशी उभी राहिले बघा. जेवून मी अशी खाली वाकले. आई गं, पडली. आई गं. आता ही अजून करणार आहे म्हणे. हे बघू शकता काय माझं आता काय आज माझं खरं नाहीये. आई शपथ, अशी उडी मारते बघा. हे बघा, हे बघा, हे बघा. आई गं. आई गं, उडी मार. आ! उडी मार. पडली आधू, पडली. थांब ना, थांब.
आई गं.
अजून बसायचं. एक मिनिट थांब, मला रिलॅक्स तरी होऊ दे. कर मध्ये.
केला केला.
आई गं, हे बघा आदू, आदू बघा कशी करेल. तू पडशील आत्या, आत्या पडशील बेटा. पिल्लू, दोन दिवस झालं पोटात दुखत होतं, आता तरी बरं वाटायला लागलंय. उतर, लक्षात नाही माझ्या. आई गो.
ए!
नाही नाही, आता नाही, आता नाही, आता नाही. बापरे. आत्या, ए बघ त्या आजी बघ, आजीचा आवाज तुला. उठ, उतर. टीव्ही घेऊ नको. प्लीज. हे बघा, असं हिनं मला केस वगैरे हे करून के मारलं, पण अशी काय ते करामती करते जाऊ. मम्मी जेवली ती, प्लीज मम्मी जेवली. मम्मी नको, मम्मी मम्मी जेवल्या नरड्यावरती उतरल की.
ते ऐकते.
आद्या गप्पा बस. पकड, अजिबात पकडायचं नाही मम्मी.
पकड म्हणते.
मम्मी गप्प बस की. मम्मी पोरगीला आजरण होईल मम्मी. ती ऐकत नाही मम्मी कसलंच काय. गप्प बस. त्या मम्मीला वाटतंय नवीन काय काय हिचं. हा नाही पकडूस, नाही पकडायचं, नाही पकडायचं. बास बास आता बास. हम्म. आता वाजले साडे दहा, पावणे अकरा वाजले, पाच मिनिटं कमी आहेत. आता ही पोरगी आजकाल लवकर झोपणार नाही.
थांब, एक मिनिट, एक मिनिट.
जरा आध्या शांत बस, आद्या जरा शांत बस. परीचा प्रोजेक्ट बनवायचा चाललाय, खूप छान बनवलाय, तुम्हाला दाखवते. स्नेहाच्या घरी बनवायचं चाललंय, दाखवते.
प्रोजेक्ट बनवलाय, हे बघा, इथं बनवायचा चालू आहे, घर बनवायचं
घर चाललंय बघा.
आणि वेळ ते मगाशी तर छप्पर होतं की.
चालू आहे.
छप्पर.
हे बघ इथं दाखव. आणि माझं चाललेलं आहे ग्लूगनचं
ही साईज कमी करायला पाहिजे.
आणि हा बघा प्रोजेक्ट
त्रिकोण.
त्रिकोणची साईज कमी करायला पाहिजे.
वॉटर व्हील परीनं आणि पप्पानी बनवलाय.
असं असं करून ह्याच्यावर काहीतरी आपण पातळ काहीतरी टाकलं तरी होईल.
आता चालू केला की मी दाखवेन. घर वगैरे बनवून झाल्यावर. ते अर्धा झालाय, म्हणजे एक ऐंशी टक्के कंप्लीट झालाय.
थोडंसं बॅटरी
घर वगैरे बनवायचं फक्त.
ऐंशी नाही म्हणजे झालाय तसा, फक्त थोडीशी बॅटरीला
झालाय, हा सगळा झालाय ग.
हे महत्वाचं स्टेबल होते ते.
लोड पडतो, मग आता बॅटरी बदलायची.
ह्याच्यावर काहीतरी मेकॅनिझम
आता घर बनवायचं चालू आहे.
असं बनवलंय
छोटेसे घर.
काहीतरी आयडिया पण आहे.
ते, त्याला मी नाव देणार.
देखा मैंने देखा एक सपना, फूलों के शहर में हो घर अपना.
आणि माझं चाललेलं आहे ग्लूगनचं काम.
करू काहीतरी आयडिया जरा. हे तर चिटकून टाकू. योग्य हे कसं वाटतंय? योग्य आहे ना?
एस
इथं ह्यांचं प्रोजेक्ट बनवायचं चाललंय ह्या तिघांचं, आणि आमच्या तिघांचं तिथं मस्ती.
मग मला टिप्स
चिटकवताना आपली वाट लावणार आहे.
आता नाही, चल करा, दरवाजा लावते ना तर अध्याय येईल. ओ रे बेटा, ए, आद्या, मम्मी तू उठ, मम्मी तिच्या नादी नको लागू. आता तू पप्पांचा मोबाईल घेऊन बस. आई शपथ. मग अगं जेवलेस ना, जेवलेस की उठ पटकन बस इथं. अजिबात ऐकायचं माझं पहिला. वेड वाकडं काय तर करत असत्या. मम्मी ती जेवल्या, तिला जर काय बस, तू तिला एंटरटेनमेंट करायलास म्हणून तशी करायला आल्या. तू शांत बसलीस ना तिचं ती गप्प बसत्या. हे बघ आधो कांतारा बघा, एवढं मम्मीला त्रास झाला. आता मम्मीला असं वाकून तिच्या अंगावरती उभी राहिले. का ह्या पोरगीला भीती वाटत असेल का नसेल, बापरे. आई शपथ. मम्मी उठ तू, मम्मी पाठी जा, आता तुला लय दमवणार ती. आई गं, लय दमवले मम्मीला. परत पाटणला येऊ नये असं केलंय तिला आल्यापासून. काय असं उठते त्या तिच्या मागच लागते. आई आई ऐ गो, डोक्या पडली असते आता. आद्या प्लीज ग, शांत राहा आद्या. आईला हा होतोय आद्या.
मी जाऊ? आई चल ग, आई चल तू. हे बघा मम्मीची अवस्था काय तुम्हाला बोल, जिंकले म्हणते. त्याच्यावर जा बेटा, त्याच्यावर जा, जा त्याच्यावर जा, सोप्यावर जा. हा उठ मम्मी, पटकन उठ, पटकन उठ, उठ पटकन. हा. ते कसं झालंय, मम्मीला पण सगळं नवीन नवीन वाटायलंय. हा हा तेच बघते मी. मम्मीला पण सगळं नवीन नवीन वाटायला लागलंय आणि मम्मी तिच्याबरोबर खेळत बसल्या, ती काय करल ते करत, पुन्हा तिचं शरीर दुखल. हे काय आम्हाला सवय झाली याची. हे बघा असं बारा वाजेपर्यंत चालू असतंय. आद्या बासणार आहे, जेवल्यास तू आद्या. चटका आण ग, आण चटका, अगरबत्ती आणू.
ए, चावायचं नाही हं.
कमला, ए कमला, ये घरात, ये लवकर. आला, आल्या, थांबल्या. कमला ये लवकर आत ये, ये जरा. हिचं डोक्यावर बिक्या उड्या बघ, ये जरा पटकन. कमला म्हणजे एक भूत स्टोरी असतात त्या. आल्या ते थांबल्या. उडी मारू नको मग. मम देणार नाही, उडी मारणार. ये मग कमला मारणार म्हणत्या बघ. नाही म्हणायचं, मी नाही मारणार उडी, बोल.
मी उडी मारणार नाही.
हा मी शांत बसणार.
मी शांत बसणार.
हं? आईच्या मांडीवर बस, आईच्या मांडीवर बस, नाही तर कमला नित्या.
मम्मी मांडे.
क- कमला नेईल, आईच्या मांडीवर बसे ना बघ.
इथं बस.
बस लवकर, नाही तर नित्या बघ.
नका बसना मला. भूत लावा. भूत लावा.
नशिबी एवढी शांत बसली.
मम्मी भूत लावा.
लावते लावते बाळाला भूत लावते. हा एक भूत, दुसरं भूत.
सुवाले, सुवाले.
टिटी आल्या. चला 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 लवकर, चला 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 चला.